76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जत तहसील कार्यालयात झेंडावंदन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात तालुक्यातल्या विविध विभागातल्या सामाजिक संस्थेतल्या उल्लेखनीय कामगिरी केलेल्या नागरिकांचं आमदार गोपीचंद पडळकर, उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, PI Kolekar, RPIचे संजय कांबळे अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ हे उत्कृष्ट कामगिरी करत असल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते अनेक मान्यवरांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघटना ज्येष्ठांसाठी करत असलेलं कार्य उल्लेखनीय असल्यानं राज्य पुरस्कार प्राप्त झाला. या प्रसंगी सर्वच अधिकाऱ्यांनी प्रशंसा व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाला बोलवून ज्येष्ठांचा सन्मान करून सत्कार करणं हाही सामाजिक सन्मान आहे. यावेळी यशवंतराव चव्हाण आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते सुधीर चव्हाण, गुलाबराव पाटील, BJPचे रमेश तंगडी, ऐवळे कापसे, शंकर चव्हाण, बनन्नावर, गुरु, सिंधुमाळी, पट्टण शेट्टी मॅडम आणि अनेक ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.